नमस्कार, मी अनुजा. तर आज आपण बनवलेले आहेत बाजरीच्या पुऱ्या. तर ही रेसिपी खास मी हिवाळ्यासाठी बनवलेली आहे, तर तुम्हीसुद्धा ही रेसिपी नक्की एकदा तरी ट्राय करून पहा. खूप सुंदर बनते ही पुरी. तुम्हाला प्रवासातसुद्धा नेण्यासाठी चांगली आहे, अगदी खुसखुशीत राहते. आणि या पुरीचं वैशिष्ट्य म्हणजे तेल अजिबात धरत नाही, कारण ही आपण बाजरीच्या पिठापासून बनवलेली आहे. तुम्हाला एक मी तोडून दाखवते. तर तेल अजिबात धरलेलं नाही आहे आणि ही पुरीसुद्धा खाण्यास चवदार आहे. तुम्ही कुठले कधीही प्रवासात निघाला तर ही पुरी सोबत घेऊन जा. तर मी वाटीनेच प्रमाण सांगणार आहे. चार वाट्या या ठिकाणी मी बाजरीचं पीठ घेतलेलं आहे पहा, आणि एक वाटी मी या ठिकाणी बेसन घालत आहे. तर बेसनाचं प्रमाण हे तुम्ही तेवढंच ठेवा. जर तुमची पुरी तुटतच असेल तर तुम्ही या ठिकाणी गव्हाचंसुद्धा पीठ वापरू शकता, पण मी या ठिकाणी बेसन पीठ वापरलं. चवीपुरतं मीठ घालून घ्यायचं आहे आपल्याला. बेसन पिठामुळे सुद्धा चव छान आलेली. तर तीळ हे मी या ठिकाणी पोहे खायच्या चमच्याने पाच चमचे तीळ घातलेले आहेत. थोडीशी अर्धा चमचा हळद घातलेली आहे, बारका चमचा आपला मसाला डब्यातला, आणि त्याच चमच्याने मी या ठिकाणी चार चमचे तिखट टाकले. तिखटाचं प्रमाण तुमच्या मनावर करा. आणि या ठिकाणी मी जिरे घातलेले आहेत आणि हातावरती ओवा चोळून घातलेला आहे. जर तुम्ही लसण वगैरे खालत खात असाल तर तुम्ही याच्यामध्ये लसण, थोडेसे जिरे आणि हिरवी मिरची याचं वाटणसुद्धा करून घालू शकता. ते सुद्धा पुरीला अगदीच रुचकर लागणार आहे. आणि आपण हे कोरडं जेव्हा पीठ असतं ना तेव्हाच आपल्याला हे पीठ एकजीव करून घ्यायचं आहे. हाताने व्यवस्थित याला असं मिसळून घ्या, म्हणजे मीठ हे आपल्याला एकसारखं लागलं जातं पिठाला. तर आपण थोडं थोडं पाणी घालत या पिठाला अगदी हलक्या हाताने आपल्याला हे पीठ मळून घ्यायचं आहे. तर आपलं पीठ या ठिकाणी मळून झालेलं आहे पहा. थोडीशी कोथिंबीरसुद्धा मी या ठिकाणी घातलेली आहे. पीठ मळून झाल्यानंतर एक गोळा आपल्याला काढून घ्यायचा आहे. तर याच्यामध्ये बाजरीचं पीठ जास्त आहे, त्याच्यामुळं याची चपाती पूर्णतः आपल्याला उचलता येत नाही, हाताने शक्यतो उचलताच येत नाही. आपल्याला तिथल्या तिथे आपण याला गोल फिरवून घेऊ शकतो आणि आपल्याला जसा आकार हवा आहे त्याच आकाराची आपण पुरी या ठिकाणी तळून घेऊ शकतो. मी तिथल्या तिथं फिरवत आहे. याची चपाती आपल्याला पूर्णतः उचलता येत नाही हाताने. जर तुम्हाला तशी पुरी हवी असेल तर तुम्ही याच्यामध्ये गव्हाचं पीठ ॲड करा एक वाटीभर. मी दाखवल्याप्रमाणे मी या ठिकाणी बेसन पीठ घातलेलं आहे. तुम्हाला जाड अशी पातळ पण पुरी करायची नाही, नाहीतर फार कडक होते ही पुरी. थंड झाल्यानंतर खूपच लवकर कडक होते, तर त्याच्यासाठी पुरी ही थोडीशी जाडसरच ठेवायची आहे आपल्याला. आपली या ठिकाणी चपाती लाटून झालेली आहे पहा. चपाती लाटून झाल्यानंतर मी या ठिकाणी एक छोटी वाटी घेतलेली आहे आणि त्याने असे कट करून घेतलेले. माझ्या मुलांनासुद्धा ही पुरी आवडली. बाजरीच्या भाकरी तर आपली मुलं सहसा खातच नाही, त्याच्यामुळं आपण अशा वेगवेगळ्या पुऱ्या करून मुलांना खायला देऊ शकतो बाजरी.
तर ही पुरी आपली जे चांगलं झालेलं आहे त्या पुऱ्या आपण काढून घेऊयात. तेल हे मी अगोदरच तापत ठेवलेलं आहे. तर या पुऱ्या आपण लगेचच तळून घेणार आहेत. तर पुरी तळत असताना तुम्ही त्याला हलकंसं प्रेस करत करत तळून घ्यायचं आहे, म्हणजे पुरी ही तुमची फुगली जाते. तर या ठिकाणी पाहू शकता तुम्ही पुरीसुद्धा खूप छान झालेली आहे, कलरसुद्धा खूप छान आलेला आहे. याच्यामध्ये तुम्ही मेथीची भाजीसुद्धा ॲड करू शकता तुम्हाला जर आवडत असेल तर पुरीमध्ये. मी जास्त कोथिंबीर घातलेली आहे किंवा तुमच्याकडं कस्तुरी मेथी असेल तर तीसुद्धा तुम्ही या ठिकाणी घालू शकता. तर अशा आलटून पालटून आपल्याला अशा गव्हाळ रंगावरती पुऱ्या तळून घ्यायच्या आहेत. पुऱ्या तळून झालेल्या आहेत. तर गरमागरम खा आणि रेसिपी कशी वाटली ही कमेंट करायला विसरू नका. तोपर्यंत जय Shri Krishna. Thank you for watching आणि माझ्या चॅनलला सबस्क्राईब करायला अजिबात विसरायचं नाही आहे. Thank you again.